पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग, कणकवली पोलीस ठाणे, सिंधुदुर्ग पोलीस दलातर्फे नागरिकांना आवाहन. नशा एक अभिशाप. नशामुक्त भारत अभियान 2024. व्यसन म्हणजे जिवंत मरण. व्यसन सोडा, बहरेल जीवन. अशा प्रकारचा संदेश घेऊन कणकवली पोलीस ठाण्यातील कर्मचारी तसेच कणकवली पोलीस निरीक्षक तडवी साहेब यांच्या नेतृत्वाखाली नशामुक्त भारत अभियान 2024 अंमली पदार्थांविरोधात जनजागृती या कार्यक्रमाचे आयोजन कणकवली कॉलेज HPCL हॉलमध्ये करण्यात आले होते. यावेळी कणकवली पोलीस ठाण्यातील कर्मचारी तसेच कॉलेजचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात कशा प्रकारे साजरा झाला नशामुक्त भारत अभियान 2024 हा कार्यक्रम.
आयुष्य हे आपल्याला एकदाच मिळतं. याच्यापूर्वी काय होतं आणि याच्यानंतर काय असणार आहे हे कोणालाच कळत नाही, परंतु त्याचे परिणाम मात्र याच्यानंतर हे आपल्या नातेवाईकांना, आपल्या आप्तेष्टांना भोगावे लागतात. काही गोष्टी आहेत, त्यांनी खूप प्रेमाने, खूप मेहनतीने, खूप काबाड कष्टाने तुम्हाला सगळ्यांना जन्माला घातलं, मोठं केलं, या शिक्षण देऊन या पदात या स्टेजपर्यंत तुम्हाला आणलेलं आहे. या सगळ्याची जाणीव घ्यावी याच उद्देशाने आजचा हा छोटासा आम्ही प्रयोग केलेला आहे. तरी पुन्हा एकदा सगळ्यांना सांगतो की अंमली पदार्थ या विरोधी जनजागृती मोहिमेच्या हा तुमच्या मार्फतीने आम्ही इथं तुम्ही 100 असाल, हजारोपर्यंत, लाखोंपर्यंत हा संदेश गेला पाहिजे. या सगळ्यांना तुमचंही सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. तरी आम्ही जे काही छोटे छोटे संदेश, काही छोटे छोटे महत्त्वाचे रील्स तुमच्यापर्यंत पाठवायचा प्रयत्न करणार आहोत तुमच्या सरांच्या मार्फतीने. ते तुम्ही तुमच्या मित्रांनाही पाठवायचे, तुमच्या ग्रुप्सलाही पाठवायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आयुष्य खूप सुंदर आहे, खूप छान आहे, एकदाच मिळालेलं आहे. त्याला कसं रंगवायचं आहे, त्याला किती छान करायचं आहे, त्याला किती रंग पूर्ण करायचं आहे हे आपल्या हातामध्ये आहे. त्याला रंगपूर्ण करायचं आहे की काळं कुट्ट करायचं आहे हे सगळं आपल्या हातामध्ये आहे. तर आयुष्य आणि आरोग्य याची काळजी घेणे आपली प्रत्येकाची स्वतःची जबाबदारी आहे. ते आणि आजपासून हे सगळेजण पार पाडतील अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
सुटेल का रे हात दोस्तीचा? नाय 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 नाय. तुटेल का रे वादा यारा? नाय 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 नाय. ही दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय.
काय झालं? अरे असे काय बघता? काही समजा का नाही? चला तर मग दाखवतोय.
हुआ रे, ऐसा क्यों हुआ रे? शॉट का शॉट नको रे, थोडा रश मार ले, सावकाश मार ले, हलकी हलकी बस दे, सारे गम तोड़ दे, गम तोड़ दे, सुन मेरी वो क्या है, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, और फिक्र को धुएं में उड़ाता चला गया, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, और फिक्र को धुएं में उड़ा जिंदगी. हे धंदे करायला तुम्ही कॉलेजमध्ये येता? हा बघा, तुमका सांगतोय आम्ही, पहिल्यांदाच सांगतोय, मी आहे तुमच्यासारखे व्यसना करून पिलंय नाही. आणि या वय आहे का तुमचा व्यसन करूचा?
अरे काय होय काय रे, मी 10वीत असल्यापासून दारू पितोय, समजला ना?
काय?
मग
सोड, मी सातवीत असल्या पहिली सिगरेट ओढले ती पण तुतारीत बसून.
अरे, मी तर बापाने तो पाचवी असताना तंबाखू सोडून टाकली.
ये.
अरे ह्या तर काहीच नाही. मी तसा चांगला होतोय, पण ह्यांच्या संगतीत येऊन बिघडलोय.
हा?
तर माका पण थोडा थोडा घेऊचा होता, पण ह्यांच्यामुळे. पण काय म्हणा ना काय तर घेताय ना, एकदम वाघिणीसारख्याच काय तर वाटतं.
आणि या बघ, सगळेजण आपण आपल्या गर्लफ्रेंड सोबत शेळी असतो, बरोबर ना? तुका जर माझ्यासारखं वाघ व्हायचा असाल आणि हरणाची शिकार करूची असाल तर ही घेऊचीच लागतली, समजला ना?
ए गप रे बा. हा बघा, मागा असला काय जमाचा नाही. आणि तुमका कळत नाही का रे? तुमका माहिती आहे ना माझ्या घरची परिस्थिती? हा बघा, माका असला व्यसन बिसन काही करूचं नाही. मी हे शिकासाठी इले. आणि ह्या जर तुमका माझ्याकडून करून घ्यायचं असत ना तर मी तुमच्यासोबत राहत नाही.
ए, थांब, थांब. परिस्थितीची कोणाच्या मोठेपणा सांगतो. माझी परिस्थिती काय तुका माहिती आहे? माका जेव्हा सिगरेटसाठी पैसे नव्हते तेव्हा ह्यांनी माका आधार दिले, ह्यांनी माका पैसे दिले सिगरेट.
आणि या बघ, तुका जर दारू पिवची असाल तर पैशाचं अजिबात टेन्शन घेऊ नको. रोज संध्याकाळी मी तुका देणार, रोज वाचायचा.
दारूचा झाला, सिगरेट मी आणणार. आता बोल. अरे नको
आणि मी रोज तुका तंबाखूची पुडी तुझ्या हातात ठेवतो.
अरे एवढंच कशा, विमलची पाकिट अशी पचपच असतात माझ्यावर.
चल बागा रे, आता घेऊन बघ, घेऊन बघ.
अरे बाबा, नको.
बघितला हो, या चांगल्या मुलाला कसं त्यांनी व्यसनाधीन केला. एवढंच नाही, पिक्चर तो अभी बाकी है मेरे दोस्त. चला बघूया.
एक लड़की को देखा तो ऐसा लगा. गो, तुझा नाव काय?
तुला कशाला हवंय?
नाही म्हणजे माका ना तू आवडतं.
तुझ्यासारख्या व्यसनी मुलाच्या प्रेमात पडण्यापेक्षा मी जीव देईन. हट.
काय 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 समजलं नाही.
काय झाला?
गावल्यान कशात तिला तुझ्या?
आणि बोलला काय का?
काय बोललं माहितीये?
काय?
तुझ्यासारख्या व्यसनी पोरांबरोबर मी प्रेम करूच नाही म्हणा. बघा, माका तर वया, मी आजपासून ना व्यसन बिसन सगळा सोडणार. माका
अक्कल नाही रे हा?
अगो ऐक.
इतक्या वर्षापासून माझ्याबरोबर राहतो, रोज माका विमलचं पाकिट लागतं, तुका समजलं नाही?
अगो जाऊन आपलं आहे विसरले.
हा? एक तुका विमलचं पाकिट घालून होत नाही. अरे किती सोबता वगैरे तुझ्याबरोबर लगीन करीन बारक्या पोरांका दारू घेऊन बसाय. हा? तू दारू वाल्याची तर ठीक आहे, म्हणून मी तुझ्याबरोबर प्रेम करतोय. तो एवढा चांगला नाही माका काय ऐकामुळे अख्खा ब्रेकअप करून टाकतो.
बाय. नको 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 नको. अगो झालं जाऊन आहे.
ब्रेकअप.
बघलं असली तुका छप्पन गावली छप्पन. एकाच्या पाठसून कशाला जातो? चल बसाय चल.
चल आपण बसाक जाऊया.
बघितला, आपल्या समाजामध्ये दोन बाजू असतात. एकीकडे आपल्या मुलीला गर्लफ्रेंड हवाय, तो अपडेट झालेला हवाय, आणि दुसरीकडे जे आहे त्यात ती समाधानी आहे. अहो एवढंच नाही, पिक्चर अजूनही बाकी आहे. चला तर बघूया.
यायला ना आता हे तंबाखू आणि दारू काय मजाच रवली. काहीतरी ना असा भारी आहे. मारल्यानंतर ना असं मस्त स्वर्गात गेल्यासारखे वाटत. काय बघायचं यायला सोशल मीडिया काय का त्याच्यासाठी सर्च मारून बघूया. भारी व्यसन. येस गावलं आता आणते. ए ए मॅडम ए अरे भेटले बाबा. काय झालं म्हणून काय विचारतात? आणि भारी माल आणले.
तू करतोय ना.
तसलो माल नाही. तुमका सांगते आपण या असा व्यसन हा ना त्या लपान छपान करूचा असता. जर जर ह्या पोलिसांपर्यंत गेला ना तर तगडे तगडे का दूर काढतले. त्यामुळे या बघा पडेच्या कानाच्या तडेच्या काना काही काय किंवा समजला नाही समजला दाखवते दाखवते.
हे मेल्या ह्यो देवाक गेलो यो बरं घेऊन येलो.
देवाची म्हणून नाही आम्ही
काय आता
का कोकीन म्हणतात कोकीन.
काय कोकीन टोकीन
कोकीन नाही रे, कोकीन खूप स्टँडर्ड लेवलचा व्यसन आहे, माहिती आहे तुमका? काय असं नाही तुमका नाही का? काय काम कर पैसा कान घे. कोण रे कोण एटीएम एटीएम नाही असं.
बाकी कसं काढतो?
समजी ते कसं असता बाकीचे तुम्ही हय ठेवता काय काय फुकता ते व्यसन आता लहान चाललं. या काय असं माहिती या असं धरायचा नाकाच्या पुढे आणि असं वाटायचं बघा.
असतात या.
हळू.
भारी ना?
अरे सिगरेटीच्या पण 10 पटीन पुढचा.
भारी वाटतं रे.
खरोखर स्वर्ग मेले खरोखर.
मिट जाएगा. बोलो सुबह शाम. हरे राम हरे कृष्ण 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 हरे. शी. हॅलो. हा भाई, माल होय.
ए, माल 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 माल.
नाही अरे बाबा, तुका काय होयो तो पैसो घे सांगितलंय ना, माका माल होय. काय नवीन आहे? बाबा चांगला आहे, आता दे रे, माका रवत नाही आता. हा, पैसे देतो तुका. ए.
ए, माल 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 माका माल.
काय?
काय झालं?
झाला आता?
ह्यो आयुष्यातून उठवतलो असं वाटतं आमका एक दिवशी.
आज नवीन माल आहे.
नवीन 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 काय आणत असता रे आता? आता काय आणलं?
अरे बुका बिकाचा जोडून द्यायचा आहे तर भारीतला वापरायचा.
आणलं काय?
काम दाखवतोय.
वेळ मेल्या नाकात ना फुकूचा होता.
या आता काय रे?
ए, माका नको, ए.
इथं कसलं दे रे. चल. बघा सोय काय करते.
काय करतो?
नाही दाबून धर.
अरे करतो काय?
अरे गप रे, काय वाटत नाही. काय बारीक जातो.
अरे काय करता? अरे फुलाव का काय करता?
काय नाही रे, चल दाखवतो. तुझा हात धर रे.
माका भीती वाटता इंजेक्शनाची. ए ए नको ए.
अरे गप रे.
ए नको.
पण कसं होता? माका माका माका.
थोडं दाब.
आय घे.
अरे भारी वाटतं.
नको वाय. नको. नको वाय, वाय.
अगो वाय बघू दे तरी.
हो, मी आधीच सांगते, नको.
अरे काय
अरे नको.
अरे ऐक रे.
अरे नको रे.
ऐ! काय भारी वाटतं ना?
बघितलात, हे दारू, सिगारेट, गुटखा यांच्या नादी लागलेतच, पण त्याचबरोबर हे आता अंमली पदार्थांच्या पण नादी लागले.
हो, हे झालं यांचं कॉलेजमधलं जीवन. पण हे सगळं केल्यानंतर 10-15 वर्षानंतरचं काय बघायचंय? चला तर मग बघूया.
ए हॅलो, तुका सांगितलं ना तुका वयचे पैसे देते म्हणा. बाबा माका माल हवा. ए बाबा आता नव्वद नाही रे बाबा. काय मारलंय ना तसा कामाक होता माका. हा काय? 10,000? पण मागे तर 2,500-3,000त मिळत होता ना. अरे चल ठीक आहे, 10,000 रुपये. हा चल घेऊन ये. हो, 10,000 रुपये.
काय 10,000? अरे खूळ लागला तुका. तुझ्या या व्यसनामुळे ना घरातली सगळी भांडी कुंडी विकून खाल्लं. माझ्या अंगावर ना एक वेळा दागिनो नाही ठेवलं की अंगावर कपडे नाही ठेवलं. लंकेची ना बरबादी करून ठेवलं माका. एक काम करी ना, तुझ्या या व्यसनापायी ना माका ना दी काहीतरी.
ए भाई, 10,000 रुपये.
कशा रे?
अरे वय ते
माझ्याकडे नाहीत पण होय.
मालाची किंमत वाढली आहे, मार्केटमध्ये सहज मिळत नाही. 10,000 रुपये लागतात.
अरे तू ऐका आता ऐकायचं सोडून दे सगळा.
सोडून दे. तुम्हीच कॉलेजच्या कट्ट्यावर बसताना आमका सांगितलं ना, दारू पिऊ कोणी, सिगरेट मारू काय, व्यसन करू काय, बायको तुम्हाला छाती ठोकून राहावं काय?
अरे पण तेव्हा कॉलेजच्या टायमात ठीक होता एन्जॉय म्हणून, आता कशा करता? आता सोडून दी.
ए ज्ञान फालतू नको मारू.
आणि माझ्याकडे 10,000 काय हिसका पैसा नाही, माझ्याकडे पैसा माझ्याकडे अजिबात पैसा नाही.
ए भाई, ए ए भाई,
हा बोल ना.
10,000 दे जरा, गरज आहे.
कसली रे, काय सगळं बरा ना घरात?
बरा.
मग 10,000 कसे पाहिजे?
माल घेऊचो आहे.
काय मालसाठी 10,000? तू काय बघ चालू. हॅलो, हा हा, इले इले थांब.
ए भाई, ए फोनवर कसलं बोलतात, मला पैसे होय.
हॅलो, अरे बाबा बोल. हॅलो, अरे बाबा 10,000 कसले तुका देऊ मी?
अरे दे ना.
व्यसनासाठी तू मॅड झाला, 10,000 खर्च करू? माझ्याकडे नाही, सोड.
ए ए भाई, मला 10,000 रुपये.
आता 10,000 कसा कशा पण?
दे दे. गावात होता रे, माल गावत नाही तर.
ए बाबा, हे 10,000 बिजार काय मिळायचे नाही आणि माका बायको सांगायचा असलं काय करू नको तुला.
ए ए अरे हॅलो, भाई मान बोलू अरे ए, अरे ऐक ना ए. पैसे जरा मान बोलू. अरे भाई सवय लागली मग नाही होत आता. ए ऐक ए.
अरे इथं झाला काय?
अरे काय सांगाव तुका, एका अंमली पदार्थाची एवढी सवय लागली ना की एका शेवटला डोस भेटना आणि जेव्हा डोस भेटलो ना तेव्हा ह्याला ओव्हरडोस घेतल्या आणि स्वतःच आयुष्य संपवून घेतल्या.
चूक आपली आहे. आपण एखाद्या व्यसनाच्या नादी नाही लावलो असतो ना तर आज याची ही परिस्थिती नव्हती यार. आपण मात्र सुटला रे, पण ह्यो मात्र त्या जाळ्यात अडकतच गेलो.
माका वाटतं आपण पण एका दिवशी असेच संपलो.
नाही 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 नाही, मी नाही ऐकलं आता असं काय करू. माझे तर डोळेच पडले. मी नाही काय असं करू आता.
माका पण लय भीती वाटता रे. मैत्री असा कमी रे, पण त्या मैत्रीमध्ये मित्र कसे आहेत ना त्या सुद्धा आधी बघू का.
बघितला, मैत्री नक्की करा, पण आपला मित्र त्या लायकीचा आहे की नाही हे बघून करा.
ह्या समाजातील लोक आपल्याला व्यसन करा म्हणून नक्की सांगतात, पण ते करायचं की नाही करायचं हे तर आपल्याच हातात आहे ना. हो, सुरुवातीला हे आपल्या आपल्या पैशाने देतील व्यसन करायला, पण एकदा सवय लागली की त्यानंतरचं काय? एकदा माणूस व्यसनाधीन झाला ना की तो झालाच. आता ह्या सगळ्या व्यसनाच्या नाटकात एक जण तर गेलाच ना आपल्यातला.
सुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. फुटेल का रे वादा यारा? नाही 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 नाही.
ही दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय.
बघितलात मित्रांनो, या व्यसनामुळे कशा एका माणसाच्या आयुष्याची राख रांगोळी झाली. नाही नाही, मान्य आहे, आपण अपग्रेड झालं पाहिजे. प्रत्येक गर्लफ्रेंडला वाटतं माझा बॉयफ्रेंड हा अपग्रेड झालेला पाहिजे. अहो व्हावं, पण पब पार्ट्या आणि असं व्यसनाधीन नव्हे. नाही, मान्य आहे, मान्य आहे, सध्या बेरोजगारी वाढली, नोकऱ्या मिळत नाही, अहो, म्हणून टेन्शन मध्ये येऊन व्यसन करणे हा त्यावर पर्याय नाही. अहो नोकरी मिळत नसेल मग स्वतःचा व्यवसाय सुरू करा, पण व्यसन करू नका. अहो स्वामी विवेकानंद म्हणायचे की हा देश हा युवांचा देश आहे. हो मग आपल्या देशातील युवक असा जर व्यसनाधीन होत असेल तर हा देश युवांचा नव्हे तर व्यसनी युवकांचा देश आहे. हो मित्रांनो, आपला भारत देश हा डिजिटल भारत, डिजिटल इंडिया म्हणून ओळखला जातो. हो पण आपला जर युवक अशा प्रकारे जर व्यसनाधीन होत असेल तर तुम्हीच ठरवा, येणारा भारत हा डिजिटल म्हणजे उत्कर्षाच्या मार्गाने जाणारा असेल की दुर्गतीच्या मार्गाने. त्यामुळे या सर्वांनी मिळून आज शपथ घेऊया, व्यसन सोडूया, नवी पिढी घडवूया.
व्यसन सोडूया, नवी पिढी घडवूया.
तंबाखू गुटखा खाण्याचं टाळू, निरोगी आरोग्य अबाधित राखू.
तंबाखू गुटखा खाण्याचं टाळू, निरोगी आरोग्य अबाधित राखू.
धूम्रपान मद्यपान आयुष्याची होईल धूळदाण.
धूम्रपान मद्यपान आयुष्याची होईल धूळदाण.
दारू गुटखा ड्रग्जचा नाद आयुष्य होईल बरबाद.
दारू गुटखा ड्रग्जचा नाद आयुष्य होईल बरबाद. त्यापासून होऊया मुक्त, आजार सर्व करूया नष्ट.
सर्वजण मिळून एकत्र ठरवूया, अंमली पदार्थांना तडीपार करूया.
सर्व मिळून एकत्र ठरवूया, अंमली पदार्थांना तडीपार करूया.
तर मित्रांनो, आजच सर्वांनी मिळून व्यसन सोडूया आणि नवीन भारत घडवूया. धन्यवाद.